नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कधी कधी तुम्हाला वाटतं का हो की मी हे सगळं का करतोय? काही जरी केलं तरी लोक लोक खुश होत नाहीत. कधी तुम्ही स्वतःवर चिडता की मी हे का गप्प बसलो, पण उत्तर द्यायचं होतं का मला? आपण सगळ्यासाठीच झिजतो, पण आपल्यासाठी कोणी थांबतं का? मग एक विचार मनात येतो की शेवटी आपण सगळं करतोय हे कोणासाठी? लोकांसाठी जगणं हे ऐकायला खूप छान वाटतं, पण तेच लोक कधी तुमचं दुःख ऐकून घेतात का? तुमच्या थकव्यावर ओझं कमी करतात का? की उलट तुमच्यावरच अजू अजून ओल ओझं टाकतात? लोक काहीही बोलतील हो. बदलायचं आहे तर स्वतःसाठी बदला, जगायचं आहे तर स्वतःसाठी जगा, कोणासाठी नको हो जगू. ते जगतात आपल्या मर्जीनं. आज जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहिले नाहीत तर उद्या तुम्हाला कुणी उभं राहू देणार नाही. तुमचं हो म्हणणं दुसऱ्यांना सोयीनं वाटतं, पण तुमचं नाही म्हणणं त्यांना त्रासदायक वाटतं. म्हणूनच नाही म्हणायची हिंमत ठेवा. तुमचं मानसिक आरोग्य, तुमची शांतता, तुमचा वेळ, हे सगळं तुमचं आहे. ते असंच कोणीच जपणार नाही जसं तुम्ही स्वतः जपू शकता. आपण बराच वेळ वाट पाहतो, कुणीतरी आपल्यासाठी काहीतरी बोलेल, कुणीतरी आपल्याला समजून घेईल, पण वेळ घालवतो आपण. आपण त्या वाट पाहण्यातच वेळ घालवतो. माणसं तशीच राहतात, बदलतो फक्त आपला धीर. म्हणून मी म्हणते, स्वतःसाठी उभं राहा, स्वतःसाठी थोडं बोलायला शिका. हसवणारे खूप असतात, पण समजून घेणारे खूप कमी असतात. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वार्थी होणं असं नाही आहे, तर ते म्हणजे स्वतःला मान देणं असं आहे. लोक किती वेळा तुमच्यावर हसतील, तुमच्यावर टीका करतील, पण शेवटी तुमचंच असतं ना ते. तुमचा संघर्ष असतो, तुमचं एकटं रडणं, तुमचं गप्प बसणं हे कोणालाही दिसणार नाही. पण म्हणून स्वतःला कमी लेखायचं का? स्वतःला कमी लेखू नका. कोणी कोणीतरी येईल आणि समजून घेईल हा विचारसुद्धा आपल्याला खूप वेदना देतो. कधीकधी आपल्याला गरज असते फक्त एका शब्दाची, तू तू ठीक आहेस ना? पण मग आपण समजून जातो. स्वतःसाठी आपणच हवं ते होतो, हसतो, रडतो, बाहेरचं कोणी नाही येत. तेव्हा हे सगळं बोलणं तुम्हाला एका गोष्टीकडे नेण्यासाठी आहे. स्वतःला विसरू नका.
लोकांपेक्षा स्वतःला प्राधान्य द्या. जे आपल्याला ओळखत नाहीत ना, त्यांच्यासाठी स्वतःला हरवू नका ना. स्वतःला समजून घ्यायला शिका, स्वतःला माफ करायला शिका, स्वतःला प्रामाणिक राहायला शिका. कारण शेवटी हे जग, हे लोक, हे नाते सगळे तात्पुरते असतात हो. पण तुम्ही कायमस्वरूपी स्वतःसोबत आहात. म्हणूनच स्वतःसाठी जगा, स्वतःला ओळखा आणि स्वतःवर प्रेम करा. बाकी सगळं नंतर बघू. एक शेवटचा विचार देऊनच थांबते. लोक आपल्यावर कितीही टीका करतील, आपण कितीही एकटे वाटावं यासाठी, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा. तुमचा प्रवास तुमचाच आहे. कोणी तुम्हाला समजून घेत नाही म्हणून स्वतःला बदलू नका. कोणी तुमचं कै कौतुक करत नाही म्हणून थांबू नका. तुमचं आयुष्य आहे, तुमचा आत्मा, तुमचं अस्तित्व हे कोणाचंही नाही, ते फक्त तुमचंच आहे. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला माफ करा आणि स्वतःसोबतच चालायला शिका. लोक सोडून जातील, पण स्वतःला जर तुम्ही सोडलात तर आयुष्यच संपून जाईल. म्हणून जगा, पण स्वतःसाठी. हसा, पण स्वतःसाठीच आणि स्वतः मनापासूनच. आणि एक दिवस स्वतःला इतकं घडवा की जग तुमचं नाव आदरानेच घेईल. स्वतःवर विश्वास ठेवा. बाकी सगळं नंतर बघू. श्री स्वामी समर्थ.